सोलापूर जिल्ह्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी विशेष मोहिमेचं आयोजन केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्यात अकरावी आणि बारावी विज्ञान शाखेतील प्रवेशित मागासवर्गीय विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेशित त्रुटीपूर्ततेअभावी प्रलंबित विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. जी त्रुटीपूर्ततेअभावी प्रलंबित प्रकरणं आहे अशा अर्जदारांना ईमेलद्वारे कळवण्यात आलं आहे. परंतु ज्यांनी त्रुटींची पूर्तता केली नाही अशा विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेशित विद्यार्थ्यांच्या कागदपत्र त्रुटीपूर्ततेसाठी शिबिर राबवण्यात येणार आहे. या मोहिमेदरम्यान विज्ञान शाखेतील प्रवेशित सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांची जात पडताळणी प्रकरणं निकाली काढण्यासाठी तसंच ऑनलाईन अर्ज भरताना विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींच्या पार्श्वभूमीवर वेबिनारचं आयोजन करण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील विज्ञान शाखेतील प्रवेशित विद्यार्थ्यांनी आपापल्या महाविद्यालयात परिपूर्ण अर्ज सादर करून या मोहिमेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे उपायुक्त रवींद्र कदम यांनी केलं.